म्हणजे आपल्याला नोटावर पूर्वी अशोक स्तंभ असायचे, ते अशोक स्तंभ आपल्याला काढलेले दिसतात. सांगायचं आहे आपल्याला, आम्हाला औरंगजेबचं काही घेणं देणं नाही, औरंगजेबाच्या कबरीचं आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला सम्राट अशोकाची घेणं देणं आहे. सम्राट अशोकाप्रमाणे तुम्ही राज्य करा. अलेक्झांडर the great म्हणतो, परंतु अलेक्झांडर the ग्रेटपेक्षाही सम्राट अशोक ग्रेट आहेत. आपण सीझर the great म्हणतो, सीझर the ग्रेटपेक्षाही सम्राट अशोक ग्रेट आहेत, हे आपल्याला सांगणं आवश्यक आहे. भारताच्या या धर्तीवर ज्यानं अर्ध्या आशियावर राज्य केलं असा सम्राट अशोक हा आमच्या भूमीतला आहे. आता होती पाटलीपुत्र. पाटलीपुत्र म्हणजे काय? पटना. पटना म्हणजे काय? आजचं बिहार. आपण जर लक्षात घेतलं ते बिहार नाही, ते विहार आहे, विहार. मित्रांनो जय भीम. मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो. एप्रिल महिन्यातील भीमजयंतीच्या या महिन्यामध्ये सम्राट अशोकाची सुद्धा जयंती येते. सम्राट अशोक म्हणजे या देशातील चक्रवर्ती सम्राट. जगामध्ये जेवढे काही राजे होऊन गेले, महाराज होऊन गेले, बादशाह होऊन गेले, या सर्वांमध्ये ज्या राजाचं मोठेपण, महानपण आजतागायत कायम आहे ते म्हणजे सम्राट अशोक. आणि म्हणून सम्राट अशोकाबद्दल आपल्याला जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे की या भारतातील, या जगातील ज्या राजाने या अर्ध्या आशियावर, अर्ध्या आशिया खंडावर राज्य केलं, त्या राजाची जयंती या भारतामध्ये आपल्याकडे त्या जयंतीची सुट्टीसुद्धा नसते. ही एक मोठी, खूप मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून सम्राट अशोकाची जयंती आपल्याला का आपण साजरी केली पाहिजे, ती किती महत्त्वाची आहे, याच्याबद्दल आपण जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. ज्या राष्ट्रध्वजावर आपल्याला इतका मोठा गर्व आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक इव्हेंटमध्ये आपण राष्ट्रध्वजाचा सन्मान करतो. अनेक मॅचेस, खेळ अशा वेळी आपण राष्ट्रध्वज घेऊन मिरवतो. तर हा राष्ट्रध्वज काय आहे? या राष्ट्रध्वजावर कुणाचं चक्र किंवा कुणाचं चिन्ह अंकित आहे? तर ते सम्राट अशोकाचं चिन्ह अंकित आहे. सम्राट अशोकाचं जे दुसरं चिन्ह आहे त्याला आपण राष्ट्रीय चिन्ह म्हणतो. आजच्या स्वतंत्र भारताचं जे राष्ट्रीय चिन्ह आहे ते काय आहे? अशोक स्तंभ. चार सिंह असलेला जो स्तंभ आहे, चारी दिशेला ज्या चारी सिंहाचे मुख आहेत, असा चौमुखी सिंह असलेला जो स्तंभ आहे तो सम्राट अशोकाचा स्तंभ आहे. आणि सम्राट अशोकाचा स्तंभ आपण या देशातील राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारलेला आहे. सम्राट अशोकाला आपण एक आदर्श राजा मानतो आणि सम्राट म्हणूनच सम्राट अशोकाची जी चिन्ह आहेत ती आपण स्वीकारलेली आहेत. असं असताना सुद्धा सम्राट अशोकाची जयंती या भारतामध्ये का मोठ्या प्रमाणात साजरी होत नाही? या देशातील प्रत्येक नागरिक सम्राट अशोकाची जयंती का साजरी करत नाही? शासकीय स्तरावर सम्राट अशोकाची जयंती का साजरी होत नाही? हा प्रश्न आमच्या तुमच्यासारख्या लोकांना पडला पाहिजे. जर सम्राट अशोकाचे हे चिन्ह आपण राष्ट्रीय स्तरावर वापरतो, आपली ओळख म्हणून सांगतो, तर सम्राट अशोकाची जयंती असेल, सम्राट अशोकाचा जो सन्मान असेल तो भारतामध्ये का साजरा केला जात नाही, हा प्रश्न तुमच्या आमच्यासमोर का निर्माण होत नाही, हाच एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने मला तुमच्यापुढे मांडायचा आहे. शासन प्रशासन सम्राट अशोकाची जयंती साजरी करेल की नाही करेल या बाबतीत मला शंका आहे, परंतु तुमच्या आमच्यासारखे जे भारतीय आहेत, जे जागरूक भारतीय आहेत, ज्यांना आपण भारतीय असण्यावर गर्व आहे, अशा लोकांनी तरी सम्राट अशोकाची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करणं गरजेचं आहे. आणि या देशातील सरकारला आपल्याला सांगता यावं की सम्राट अशोक हे आमचे राष्ट्रीय महापुरुष आहेत आणि राष्ट्रीय महापुरुष असल्यामुळे त्यांची जयंती आपण धूमधडाक्यात सन्मानानं साजरी केली पाहिजे. 5 एप्रिलला सम्राट अशोकाची जयंती येते आणि त्यामुळे संपूर्ण भारतीयांनी सम्राट अशोकाची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करावी असं मी या ठिकाणी सांगतो. आपण अलेक्झांडर the great म्हणतो, परंतु अलेक्झांडर the ग्रेटपेक्षाही सम्राट अशोक ग्रेट आहेत. आपण सीझर the great म्हणतो, सीझर the ग्रेटपेक्षाही सम्राट अशोक ग्रेट आहेत हे आपल्याला सांगणं आवश्यक आहे. भारताच्या या धर्तीवर ज्यानं अर्ध्या आशियावर राज्य केलं असा सम्राट अशोक हा आमच्या भूमीतला आहे हे आम्हाला सांगणं आवश्यक आहे. आणि म्हणून सम्राट अशोकाची जी जयंती आहे ती या निमित्तानं आपण पुढे आणली पाहिजे आणि सम्राट अशोकाची जयंती आपण लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. सम्राट अशोकाचा कार्यकाळ जर बघितला तर आपल्याला लक्षात येईल, इसवी सन पूर्व 304 ते 232 इसवी सन पूर्व या काळामध्ये सम्राट अशोकाने राज्य केलं. आणि हे राज्य करत असताना सम्राट अशोकांनी राज्य कसं केलं तर आपल्याला माहिती आहे की कलिंगाच्या युद्धानंतर सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि तेव्हापासून त्याच्या जीवनाला कलाटणी मिळाली. त्याच्या अगोदर जो सम्राट अशोक, ज्याला सेनापती अशोक म्हणून जो पुढे आलेला होता आणि त्याने संपूर्ण म्हणजे तक्षशिला असेल किंवा पाटलीपुत्र असेल किंवा अनेक भारतातील भाग होते, या भागांना त्यांनी जिंकलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस कलिंगाचं युद्ध सम्राट अशोक लढतात आणि त्यानंतर सम्राट अशोकामध्ये जो बदल होतो, जी हिंसा सम्राट अशोक बघतात, जे रक्तानं माखलेले चेहरे, रक्ताची नदी ज्यावेळेस ती युद्धभूमीवर बघतात कलिंगाच्या, आणि त्यातून त्यांच्यामध्ये जे परिवर्तन होतं, जी अस्वस्थता येते आणि त्या अस्वस्थतेतून सुखाच्या शोधासाठी सम्राट अशोकाचं मन प्रेरित होते आणि त्यावेळी उपगुप्ताच्या द्वारे त्यांची बौद्ध धर्मात दीक्षा होते आणि ते दीक्षित होतात. आणि दीक्षित झाल्यानंतर सम्राट अशोकांनी प्राणी हत्या त्यागली, त्यांनी हिंसा त्यागली आणि संपूर्ण जे आपल्या आयुष्यातील उरलेलं जे काही काम आहे त्यांनी अहिंसा आणि शांती, करुणा या आधारावर त्यांनी व्यतीत केलं. आणि अशा पद्धतीनं जगातील हा एकमेव सम्राट आहे ज्यानं शस्त्र न उचलता सुद्धा या देशातील एवढ्या मोठ्या राज्यावर राज्य केलेलं आहे. सम्राट अशोकाचं राज्य काय आहे म्हणजे आपण बरेचदा बघतो की अखंड भारताचा नारा कधी कधी बुलंद होताना आपल्याला दिसतो. अखंड भारत सांगितला जातो काय तर पाकिस्तान आणि बांगलादेश धरून अखंड भारत सांगितला जातो. नाही, हा अखंड भारत नाही आहे. अखंड भारत कुठून कुठपर्यंत आहे जर आपण बघितलं तर सम्राट अशोकाचा जो भारत आहे तो खऱ्या अर्थानं अखंड भारत आहे. तो कसा आहे तर तो आपण जर बघितलं तर Tajikistan, Turkmenistan, Iran, Afghanistan, Pakistan, भारताचा संपूर्ण भाग, त्यानंतर नेपाळ, भूटान, बांगलादेश एवढ्या संपूर्ण प्रदेशामध्ये सम्राट अशोकाचं राज्य होतं. सम्राट अशोकाने एवढ्या मोठ्या भूभागावर राज्य केलं. सम्राट अशोकाने केवळ या भूभागावर राज्य केलं नाही तर सम्राट अशोकाने त्या देशातील लोकांवर सुद्धा राज्य केलेलं आहे, त्यांच्या मनावर राज्य केलेलं आहे, हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच सम्राट अशोक हा खऱ्या अर्थानं या देशातील महान सम्राट म्हणून आपल्याला उदयास आलेला दिसतो. माधव कोंडविलकर आपले पुस्तक देवांचा प्रिय राजा प्रियदर्शी सम्राट अशोक या पुस्तकात ते म्हणतात, काय म्हणतात की काही बाबतीत चक्रवर्ती सम्राट अशोकाची तुलना Alexander the Great, Augustus Caesar, Genghis Khan, Timur, रशियाचा पहिला पीटर किंवा पहिला नेपोलियन यांच्याशी केली जाऊ शकते. पण अलेक्झांडरसारखा सम्राट अशोक अति महत्वाकांक्षी नव्हता. ऑगस्टस सीझरसारखा तो एक आदर्श शासनकर्ता होता, पण आपण हुकुमशहा म्हणून ओळखलं जावं असं सीझरला वाटायचं, पण तसं अशोकाला कधीच वाटलं नाही. आपली तशी ओळख व्हावी अशी त्याची कधीच इच्छा नव्हती. अशोक एक सामर्थ्यवान सेनापती होता, पण आपल्या पराक्रमाबद्दल, विजयाबद्दल पहिला नेपोलियन जसा सदैव असंतुष्ट असायचा तसं अशोकाच्या बाबतीत नव्हतं. प्रजाजनांनी आपल्यावर प्रेम करावं असं त्याला मनापासून वाटत असे. चेंगीज खान, तैमूर आणि रशियाचा पहिल्या पीटरने त्यांच्या प्रजेवर जी दहशत बसवली होती तशी दहशत सम्राट अशोकाने कधीच बसवली नाही. मनाचा मोठेपणा आणि उमेदपणा, मनातला शुद्ध भाव, स्वभावातला प्रामाणिकपणा, स्वतःच्या प्रतिष्ठेबद्दलची किंवा मानमरामत बद्दलची स्पष्ट स्वच्छ कल्पना आणि मनातलं सर्वांबद्दलचं प्रेम या अशोकाच्या इतरांच्या वेगळेपणाने जाणवणाऱ्या वैशिष्ट्यामुळे त्याला गौतम बुद्धाच्या किंवा येशू ख्रिस्ताच्या पंक्तीत बसवले जाऊ शकते. हे असं माधव कोंडविलकर आपल्या एका पुस्तकामध्ये म्हणतात. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येतं की सम्राट अशोक हे किती महान होते आणि इतर जे काही जगातले राजे होते या राजांपेक्षा सम्राट अशोक किती वेगळे होते हे आपल्याला यातून दिसतं. कारण आज आपण बघतो की राज्यव्यवस्था कशी असली पाहिजे याचा आदर्श नमुना म्हणजे सम्राट अशोकाचं राज्य होतं हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. आज ज्या पद्धतीने लोकांना म्हणजे आपण बघतो की हुकुमशाही हुकुमशाही सारखं लोक वागतात, म्हणजे सत्ता आल्यानंतर मनाला वाटेल मनमर्जियाप्रमाणे काम करतात. परंतु सम्राट अशोकाने कधीच अशा पद्धतीचं राज्य केलं नाही, कधीच विरोधकांना धाकदपट केली नाही, कधीच सम्राट अशोकाने लोकांवर दहशत बसावी अशा पद्धतीनं कायदे किंवा व्यवहार केले नाहीत. हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून आदर्श राज्यकर्ता कसा असावा हे आपण या ठिकाणी सम्राट अशोकाच्या या एकूण राज्यकारभारातून आपण बघू शकतो. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी सम्राट अशोकाचे चिन्ह आपल्याला दिले, सम्राट अशोकाचं चक्र ज्यावेळेस या राष्ट्रध्वजावर दिलं, याचा अर्थ नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे अपेक्षित होतं की या देशातील जो राज्यकर्ता असेल त्याचा जो व्यवहार आहे तो सम्राट अशोकाच्या पावलावर पाऊल ठेवणारा असावा, हे नक्कीच. सम्राट अशोकाला या देशामध्ये कल्याणकारी, लोककल्याणकारी राज्य करणारा राजा म्हणून सांगितले जाते. का सांगितले जात असेल तर त्याने केलेल्या एकूण कार्यामुळे. म्हणजे कृषीमध्ये, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सौहार्द कायद्यांमुळे तो लोककल्याणकारी ठरला. त्यांनी जागोजागी अनेक जे व्यापारी मार्ग बांधले, सराय बांधले, लोकांना राहण्यासाठी विहारं बांधली आणि त्यामुळे त्याच्या काळामध्ये जो एक व्यापार उदयास पावला तेवढा व्यापार कोणत्याच राज्यामध्ये उदयास आलेला आपण दिसत नाही. सम्राट अशोकांच्या काळातला जो GDP होता तो GDP हा खूप जास्त होता. तो आजच्या काळामध्ये आपण त्याच्या जवळपास सुद्धा जाऊ शकत नाही, हे पण आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे अनेकदा सांगितलं जातं की भारतातून सोन्याचा धूर निघत होता, भारत सोने की चिडिया थी. परंतु हा काळ कोणता होता हा आजपर्यंत कोणीच सांगत नाही. हा काळ आपल्याला जर ओळखायचा असेल, हा काळ जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर तो काळ आहे सम्राट अशोकाच्या काळातला. हा काळ आहे सम्राट अशोकाचा काळ आहे. सम्राट अशोकाच्या काळामध्ये या देशातील जो व्यापार उद्यम होता हा मोठ्या प्रमाणात विकसित झालेला होता. इथले उद्योगधंदे जे होते ते मोठ्या प्रमाणात विकसित झालेले होते. म्हणजेच व्यापार उद्यम असाच वाढत नाही, तर त्या वाढण्यासाठी जी काही शिक्षण व्यवस्था लागते ही शिक्षण व्यवस्था सुद्धा सम्राट अशोकाने उभारली होती. सम्राट अशोकाच्या काळातील म्हणजे आज ज्यावेळेस आपण बघतो की जगातल्या टॉप 10 विद्यापीठांमध्ये भारताच्या विद्यापीठांचा नंबर लागत नाही. भारताचे विद्यापीठ अनेक गोष्टींमध्ये मागे पडतात. त्या ठिकाणी जगातलं सगळ्यात नंबर 1चं विद्यापीठ हे नालंदा विद्यापीठ हे सम्राट अशोकाने स्थापन केलेलं आहे. एकूण 23 विद्यापीठ सम्राट अशोकाच्या काळामध्ये उदयास आले होते.
त्याची निर्मिती झाली होती त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणू शकतो की तक्षशिला, गंधार ज्याला आपण कंधार म्हणतो, राऊरकेला, नालंदा अशा पद्धतीचे अनेक विश्वविद्यापीठं त्या काळामध्ये निर्माण झालेले आपल्याला दिसतात. सम्राट अशोकाच्या काळामध्ये म्हणजे ज्याचा सांस्कृतिक बेस मोठा असतो, महत्त्वाचा असतो, त्याचं राज्यसुद्धा मोठ्या प्रमाणात दीर्घकाळामध्ये लोककल्याणकारी राज्यासारखं चालतं हे आपण म्हणून समजू शकतो. आणि म्हणून सम्राट अशोकाच्या काळात ज्या कला विकसित झाल्या तेवढ्या कला कोणत्याच काळामध्ये विकसित झाल्या दिसत नाही. लिपीचा इतका चांगला वापर सम्राट अशोकाच्या काळामध्ये जेवढा झाला तेवढा चांगला वापर कोणत्याच काळामध्ये झालेला दिसत नाही. सम्राट अशोकाच्या काळामध्ये ब्राह्मी लिपी म्हटलं जातं, पण आमच्या अनेक अनेक लोकांनी त्याच्यावर संशोधन करून सांगितलं की ती ब्राह्मी लिपी नसून ती धम्मलिपी आहे. तर या धम्मलिपीचा वापर सगळ्यात जास्त सम्राट अशोकाच्या काळामध्ये झालेला आहे आणि या धम्मलिपीच्या माध्यमातून त्यांनी शिलालेख कोरलेले आहेत. जवळपास 84,000 स्तूपांची निर्मिती सम्राट अशोकांनी केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी तथागत बुद्धांचे पावले पडली, ज्या ज्या ठिकाणी तथागत बुद्धांनी काही महत्त्वाची कामं केली, त्या सर्व ठिकाणी 84,000 स्तूप बांधण्याचं काम सम्राट अशोकांनी केलेलं आहे. आज ज्या महाबोधी महाविहाराला मुक्त करण्यासाठी संपूर्ण भारतामध्ये नाही, एवढेच नाही तर संपूर्ण जगामध्ये आज आंदोलनं होत आहेत. अमेरिकेमध्ये आंदोलन होत आहे, ऑस्ट्रेलियामध्ये आंदोलन होत आहे, जपानमध्ये आंदोलन होत आहे, इंग्लंडमध्ये आंदोलन होत आहे. ही जे काही आंदोलनं होत आहेत, भारतामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन आपल्याला सातत्याने दिसत आहे. नागपूरमध्ये आंदोलन झालेलं आहे, पुण्यामध्ये आंदोलन झालेलं आहे, अनेक लोक या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. महाबोधी महाविहारामध्ये महाबोधी महाविहाराची मुक्तता व्हावी यासाठी खूप प्रयत्न चालू आहे. हे महाबोधी महाविहार कुणी बांधलं तर हे सम्राट अशोकाने बांधलेलं आहे, हे सुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे या देशामधील ज्या काही वास्तुकला आपल्याला दिसतात तर ह्या कोणत्याच काळामध्ये मोठ्या प्रमाणात विकसित झालेल्या दिसत नाहीत. त्या सगळ्यात जास्त कला ज्या आहेत वास्तुकला ह्या सम्राट अशोकाच्या काळामध्ये विकसित झालेलं आपल्याला दिसतं. आणि त्यासोबतच सम्राट अशोकाच्या काळामध्ये विकसित झालेली सर्वात महत्त्वाची कला म्हणजे मूर्तिकला. मूर्तिकला म्हणजे आपण जर बघितल्या आताच मार्च महिन्यामध्ये 10-11 मार्चच्या दरम्यान आपण बघितलं की वेरूळ येथे जी लेणी आहे त्या लेणीमध्ये तथागत बुद्धाची एक मूर्ती आहे आणि या तथागत बुद्धाच्या मूर्तीवर सूर्यप्रकाशाची किरणे पडतात. म्हणजे अक्षरशः तथागत बुद्धांच्या मुखांवर ही किरणे आपल्याला पडलेली दिसतात आणि तो अतिशय प्रज्वलित त्या ठिकाणी तथागत बुद्धांचा जो चेहरा आहे ते आपल्याला दिसतं. अगदी सम्राट अशोकांच्या काळामध्ये एवढ्या पद्धतीची ही कला विकसित करण्याचं काम झालेलं होतं हे आपल्याला या आता जो उत्सव झाला, किरणोत्सव ज्याला म्हटलं जातं, या किरणोत्सवावरून आपल्याला लक्षात येतं किती काय काय पद्धतीची मूर्तिकला आणि स्थापत्यकला त्या काळामध्ये विकसित झाली असेल हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ही कला कोणत्या ठिकाणी विकसित झाली तर त्यांनी जी शिक्षण व्यवस्था निर्माण केली त्या शिक्षण व्यवस्थेचा हा परिपाक होता की त्या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीचे इंजिनियर तयार झाले, शिल्पकार तयार झाले, मूर्तिकार तयार झाले आणि ज्यांनी त्या पद्धतीनं त्या त्या वास्तू बांधल्या, त्या मूर्त्या त्या ठिकाणी स्थापित केल्या. आपण आजही बघितली तर त्याची जी स्थापत्यकला आहे त्याचं सगळं डायमेन्शन्स बघितले तर आपल्याला ते अगदी सिमेट्रिकल वाटतात. एक एक खांब, एक एक चित्र, एक एक त्यावर कोरीव काम हे अद्भुत वास्तुकलेचा नमुना आहे असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. आणि ही जी वास्तुकला आहे ही वास्तुकला सम्राट अशोकाच्या काळामध्ये निर्माण झालेली आहे, विकसित झालेली आहे हे आपण त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. सम्राट अशोकाच्या काळात कृषी, आरोग्य, आंतरराष्ट्रीय व्यवहार, स्थापत्यकला, वास्तुकला या सगळ्यांचा विकास पावलेला आपल्याला दिसतो आणि त्याचा एकूण परिपाक असा दिसतो की सम्राट अशोकाच्या काळामधली सम्राट अशोकाची जी जनता आहे ती त्याच्यावर अतिशय आपल्याला खुश दिसते, अतिशय त्याच्यावर प्रेम करणारी दिसते आणि सम्राट अशोकाला सुद्धा असं वाटतं की त्याच्यावर जनतेनं प्रेम करावं. अशा पद्धतीचा हा राजा या भारताच्या भूमीवर निर्माण झाला हे आपल्यासाठी गर्वाची बाब आहे. मग हा एवढा मोठा राजा त्या ठिकाणी निर्माण झालं, एवढं मोठं साम्राज्य निर्माण झालं आणि मग आज आपण बघतो की म्हणजे जोपर्यंत या ठिकाणी इंग्रज येत नाही तोपर्यंत यातील बराच जो वास्तुकलेचा भाग आहे तो आपल्याला झाकोळलेला दिसतो. म्हणजे अजंठाच्या लेण्या आपल्याला माहीत नव्हत्या, आपल्याला महाबोधी महाविहाराच्या बाबतीत पण तेच आहे, त्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती दिसत नाही. त्यानंतर अनेक ठिकाणी आपण जे शिलालेख दिसतो ते उत्खननामध्ये आपल्याला दिसतात, जमिनीखाली गाडले गेलेले दिसतात. सम्राट अशोकाचं हे जे काही स्थापत्य आहे, हे जे काही शिल्प आहे, हे कसे काय झाकोळल्या गेले, तर यासाठी क्रांती आणि प्रतिक्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो ग्रंथ लिहिलेला आहे तो आपण समजून घेणं आवश्यक आहे.
क्रांती आणि प्रतिक्रांतीमध्ये जर आपण बघितलं तर सम्राट अशोकाची राजधानी कोणती होती? तर पाटलीपुत्र होती. सम्राट अशोकाची ही जी राजधानी होती पाटलीपुत्र, पाटलीपुत्र म्हणजे काय? पटना. पटना म्हणजे काय? आजचं बिहार. आपण जर लक्षात घेतलं ते बिहार नाही, ते विहार आहे. विहार. बिहारामध्ये, बिहार राज्यामध्ये अनेक विहारं होती. तो पूर्णपणे धम्मविहार होतं. धम्माचं काम सगळ्यात जास्त या बिहारमध्ये चालत होतं. आणि म्हणून आज ज्यावेळेस अतिशय गुंडागर्दी, अन्याय, अत्याचार, दहशतवाद, हिंसा याचं उदाहरण देताना लोक ज्यावेळेस म्हणतात की बिहार म्हणजे आता जसं आपण म्हटलं बीडचा बिहार करायचा आहे का, महाराष्ट्राचा बिहार झाला आहे का, ज्यावेळेस असं आपण म्हणतो त्यावेळेस आपल्याला एक प्रश्न विचारणं आवश्यक आहे की बिहार जिथे सम्राट अशोकाने राज्य केलं, सम्राट अशोकाची राजधानी असलेलं ते पाटलीपुत्र आहे, पटना आहे, ते असं कसं काय झालं? तर जे सम्राट अशोकाने अतिशय शांतीनं, प्रेमानं, अतिशय सौहार्दपणे सांभाळलं, त्या बिहारला बदनाम करण्याचं काम सम्राट अशोकानंतर निर्माण झालेल्या मनुवादी राजांनी केलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. सम्राट अशोकाचे पावलं संपवण्याचं काम या प्रतिक्रांतीच्या रूपातून झालेलं आपल्याला दिसतं. आणि म्हणून बिहार जे विहार होतं, ते जे बिहार आहे ते बिहार खऱ्या अर्थानं आजच्या तारखेमध्ये आपल्याला बदनाम दिसतं. तर हे मुद्दाम बिहारला बदनाम करण्याचं काम हे केलं जातं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ते विहार आहे, ते धम्मविहार आहे. आणि या धम्मविहारामध्ये पुन्हा आपल्याला जर तीच त्याचं प्रेम, सौहार्द, अहिंसा, करुणामयी अशा जर गोष्टी आपल्याला निर्माण करायच्या असेल, असे विचार, असे तत्व जर आपल्याला म्हणजे पेरायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल? तर आपल्याला सम्राट अशोक समजून घ्यावा लागेल, सम्राट अशोकाचं राज्य समजून घ्यावं लागेल, तरच आपण बिहारचं पुन्हा विहार करू शकू. आणि बिहारचं पुन्हा विहार करायचं असेल तर आपल्याला सम्राट अशोक समजून घेणं आवश्यक आहे. सम्राट अशोकाची जयंती आपण का साजरी केली पाहिजे? तर सम्राट अशोक हा कोणी बौद्ध राजा होता म्हणून नव्हे, तर तो आदर्श राज्यकर्ता होता म्हणून आपण त्याची जयंती साजरी करणं आवश्यक आहे. सम्राट अशोकाला कधीच हुकुमशहा वाटलं नव्हतं म्हणून हे सांगण्यासाठी आपण सम्राट अशोकाची जयंती साजरी करणं आवश्यक आहे. आपल्या लोकांवर आपली दहशत निर्माण व्हावी असं सम्राट अशोकाला वाटत नव्हतं, हे आजच्या राज्यकर्त्यांना आपल्याला सांगायचं आहे. त्यासाठी आपण सम्राट अशोकाची जयंती साजरी केली पाहिजे.
भरमसाठ कर आपल्यावर लादून आपल्याला आर्थिक गुलाम करण्याचं काम जे चालू आहे ते थांबवायचं असेल तर आपल्याला या राज्यकर्त्यांना सम्राट अशोकाची जयंती करून हे सांगावं लागेल. या देशातील आदर्श राज्य कसं असावं याचा नमुना सांगण्यासाठी आपल्याला सम्राट अशोकाची जयंती साजरी करावी लागेल. एवढ्या गोष्टी आपण समजून घेणं आवश्यक आहे. या देशातील राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ हे सम्राट अशोकाच्या राज्यापासून आलेलं आहे हे सांगण्यासाठी आपल्याला सम्राट अशोकाची जयंती साजरी करणं आवश्यक आहे. मध्ये एक ज्यावेळेस आपण बघितलं, एक शिल्प तयार करण्यात आलं होतं ज्याच्यामध्ये सिंह हे हिंसक दाखवलेले होते, त्यावेळेस सुद्धा गदारोळ झालेला होता आणि मोठ्या प्रमाणात त्या विरोधामध्ये काम केल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर ते सिंह, ती मूर्ती त्या ठिकाणाहून हटवण्यात आलेली आहे. हे सुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. आज सुद्धा सम्राट अशोकाचा इतिहास संपवण्याचं काम, जे काही चिन्ह आज सम्राट अशोकाचे जेवढे काही आपण ठेवलेले आहेत ते सुद्धा संपवण्याचं काम सध्या चालू आहे, हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला दिसतं. म्हणजे आपल्याला नोटावर पूर्वी अशोक स्तंभ असायचे, ते अशोक स्तंभ आपल्याला काढलेले दिसतात. सत्यमेव जयते हे जे कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये हे वाक्य असायचं, हे वाक्य सुद्धा आता काढलेलं आपल्याला दिसतं. यावरून अजूनही सम्राट अशोकाची किती दहशत आहे असं म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की अजूनही सम्राट अशोकाच्या कार्याला येथील मनुवादी व्यवस्था किती घाबरते हे आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून आपण सम्राट अशोकाचं राज्य हे आदर्श राज्य कसं होतं हे आपण सातत्यानं सांगितलं पाहिजे. आम्ही सम्राट अशोकाला मानणारे आहोत, आम्ही सम्राट अशोकाची वंशज आहोत. हा संपूर्ण भारत बौद्ध होता, अहिंसा मानणारा होता, चोरी न करणारा होता, पंचशील पाळणारा होता, हे आपल्याला सांगावं लागेल. आणि म्हणून सम्राट अशोकाची जयंती आपण मोठ्या प्रमाणात साजरा करणं आवश्यक आहे, हे समजून घेणं येथील प्रत्येक भारतीयाला आवश्यक आहे. सम्राट अशोकाच्या नावाने अशोक चक्र हे सुद्धा एक राष्ट्रीय चिन्ह जे आहे ते दिलं जातं, हे सुद्धा मला जाता जाता तुम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी सम्राट अशोकाची जयंती मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात साजरी करून या राज्यकर्त्यांना सांगायचं आहे आपल्याला, आम्हाला औरंगजेबचं काही घेणं देणं नाही, औरंगजेबाच्या कबरीचा आम्हाला काही घेणदेण नाही, आम्हाला सम्राट अशोकाची घेणदेण आहे. सम्राट अशोकाप्रमाणे तुम्ही राज्य करा हे आम्हाला सांगायचं आहे. आणि त्यासाठी म्हणून आपण सम्राट अशोकाचा हा विजयोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या सोबत मोठ्या प्रमाणात करणं गरजेचं आहे, एवढंच मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. मी जे काही तुम्हाला माझ्या छोट्याशा या प्रयत्नातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे हा आपल्यापर्यंत नक्कीच पोचला असेल आणि त्याप्रमाणे आपण सम्राट अशोकाची जयंती या संपूर्ण एप्रिल महिन्यापर्यंत नव्हे तर संपूर्ण मे महिन्यामध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात साजरी करावी एवढं मात्र मी तुम्हाला आवाहन करतो. कारण सम्राट अशोक म्हणजे शिक्षणाचा जे मॉडेल आहे ते सम्राट अशोकाने निर्माण केलेलं आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय व्यापाराचं मॉडेल सम्राट अशोकाने निर्माण केलेलं आहे. सौहार्द, प्रेम, अहिंसा या तत्वावर, सहिष्णुता या तत्वावर राज्य कसं करायचं याचं मॉडेल सम्राट अशोकाने निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून सम्राट अशोकाचं मॉडेल हे सर्वश्रेष्ठ मॉडेल आहे हे आपल्याला सांगण्यासाठी सम्राट अशोकाची जयंती आपण मोठ्या प्रमाणात साजरी करूया एवढंच आवाहन येथील संपूर्ण भारतीयांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.